आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणीच्या जिल्हाधिकारी पदाचा पदभार संजय चव्हाण यांनी स्वीकारला. मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक संजय चव्हाण यांची परभणी जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 21 ऑगस्ट रोजी त्यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी 3च्या दरम्यान या दोघांचेही आगमन झाले. जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी नूतन जिल्हाधिकारी यांचे स्वागत केले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या जागी त्यांची ही बदली झाली आहे. नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण हे MPSC मधून 1983 साली उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले होते. त्यांना विविध पदावर काम केल्याचा अनुभव आहे. यावेळी विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केले.